हे आमचे सासरेबुवा संतोषभाऊ गजे. मित्रांनो, रतनगड म्हटलं की ह्या माणसाचा चेहरा नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो, कारण रतनगड सारख्या अति कठीण गडावर सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी जो दरवाजा बसवला, तो दरवाजा जे सागवानी प्रवेशद्वार बसवलं, ते सागवानी प्रवेशद्वार बसवण्यामध्ये यांचा सिंहाचा वाटा आहे. हे आमचे संतोषभाऊ गजे. मला आठवतंय, ज्यावेळी आपण तो दरवाजा तिथं बसवला, तो दरवाजा बसवल्यानंतर तिथं काही तांत्रिक अडचणी आल्या. तांत्रिक अडचणी आल्यानंतर रतनगड जो जो गेलाय त्याला माहिती आहे रतनगड किती अवघड आहे वर चढायला, खाली यायला. एक 3 ते 4 तासाची ती चढाई आहे आणि 3 ते 4 तास पुन्हा खाली यायला. साधा एक नट जरी लागला तरी खाली गावात येणं आणि पुन्हा रतनगडवर जाणं शक्य नाही. स्वराज्याचं काम करत असताना जी निष्ठा बाळगावी लागते, ती निष्ठा ह्या माणसाकडून आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, 3 दिवस हा माणूस तिथे स्वतः मुक्कामी राहून 3 दिवस प्रवेशद्वार व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी बसवला आणि आपल्या सह्याद्रीची इज्जत ठामपणे वाचवली. बोला सर, रतनगडबद्दल काय तुमचे अनुभव आहेत?
रतनगड अत्यंत दुर्गम किल्ला आहे, सह्याद्रीच्या कडेकपारीमध्ये असलेला. त्या ठिकाणी संतोषदादा गजे आणि त्यांच्या टीमनी जे काम केलेले आहे ते कोणीच काम करू शकत नाही. त्यांच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि ज्या ज्या वेळेला रतनगडचं नाव निघतं त्यावेळेला संतोषदादा गजे तिथले शिल्पकार आहेत हे आम्हाला छाती ठोकपणे सांगता येतं.
बरोबर बरोबर. रतनगडच काय, परंतु हा जरी जो पायरी मार्ग आपण बघत असाल, हा पायरी मार्ग मोकळा करण्यामध्ये त्यांचा खूप असा खूप, त्यांच्याशिवाय हा पायरी मार्ग मोकळा होणारच नव्हता. त्यांचा देखील सिंहाचा वाटा आहे. सर, काय म्हणाले जीवधनचा पायरी मार्ग आणि संतोष भाऊ गजे यांच्याबद्दल?
जीवधनचा पायरी मार्ग जेव्हा आपण मोकळा करण्याचा विचार केला किंवा चर्चा झाली, त्यावेळेला ते अत्यंत दुर्गम काम होतं. ते होईल की नाही याची आपल्याला काही शाश्वती नव्हती. परंतु शिवजन्मभूमीचे जे दुर्गसेवक आहेत त्यांच्या एकदम त्यांचा जो त्याला काय म्हणतो आपण, एक त्यांचा जो त्यांनी एक निग्रह केला की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे काम पूर्ण करायचं आणि ते अवघड काम होतं. त्या कित्येक लोक आम्हाला म्हटले की हे होणार नाही, याला काही दिवस वर्ष जातील, अमुक आहे तमुक आहे, असं खूप बोलले लोक. परंतु कसं ते चॅलेंज होतं, ते आम्ही चॅलेंज स्वीकारलं. त्यासाठी मग प्रयत्नांची पराकाष्ठा केली. रात्रंदिवस एक केलं, ऊन वारा पाऊस याची कधी तमा न बाळगता हे काम पूर्ण केलं. याच्यामध्ये सह्याद्री प्रतिष्ठान, शिवजन्मभूमी, शिरूरचे सगळे दुर्गसेवक, अकोले, संगमनेर, खूप लांब लांबचे लोक येऊन याला हातभार लागलेला आहे.
हे काम आम्ही प्रामुख्याने ज्यांच्या जीवावरती घेतलं ते संतोषदादा गजे, म्हणजे आपण त्यांच्या प्रती अत्यंत कृतज्ञतेने शब्द वापरतो. ते जर नसते तर हे, ते आणि त्यांची टीम हे जर नसते तर हे अवघड काम होतं.
नक्कीच नक्कीच सर.
#Shivjanmabhoomi, #Shivjanmabhoomi.